आणि याच शिवछत्रपतीच्या विचारांचा वारसा घेऊन, याच शिवछत्रपतींच्या पावलावर पाऊल टाकून, याच शिवछत्रपतीच्या शिवविचाराच्या मार्गाचा आपल्या जीवनात अवलंब करून तळागाळातल्या, कानाकोपऱ्यातल्या खितपत पडलेल्या गोरगरीब, विस्थापित, शेतकरी, कष्टकरी सर्वसामान्य मराठ्यांच्या पोरांच्या पदरात आरक्षण नावाचा हक्क मिळवून देण्याकरिता शिवछत्रपतीचा आशीर्वाद घेऊन त्याच शिवछत्रपतीचा एक जिगरबाज मावळा आरक्षणाची खिंड लढवत आहेत. त्या मावळ्याचं नाव आहे मनोज दादा जरांगे पाटील. समाजासाठी लढण्याची प्रामाणिक जर तळमळ तुमच्याकडे असेल ना, तर तुम्हाला कोणत्याच गोष्टी तुमच्या सोबत असाव्या लागत नाही. तळमळ प्रामाणिक ठेवा, मग तुमच्याकडे फिरण्याकरता पैसा नसला तरी चालेल, तुमच्याकडे फिरण्याकरता स्वतःची गाडी नसली तरी चालेल, तुमच्याकडे कोणतीही धनसंपत्ती नसली तरी चालेल, तुमच्याकडे बोलण्याकरिता, लोकांच्या समोर प्रतिनिधित्व करण्याकरिता राजकीय वारसा नसला तरी चालेल, समाजासाठी प्रामाणिकपणे लढण्याचा सत्य संकल्प ज्यावेळी तुम्ही मनात करत असताना तेव्हा जनता जनार्दन तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचत असते. हे जरांगे पाटलाच्या रूपानं आपल्याला बघायला मिळालं. मराठा समाजाला आरक्षण मिळवण्याकरिता जरांगे पाटलांनी चळवळ उभा केली. वीस वर्षापासून हा योद्धा समाजासाठी प्रामाणिकपणे काम करतोय. बारा वर्ष झाली मी जरांगे पाटलांना जवळून पाहतोय, त्यांच्यासोबत काम करतोय, त्यांच्यासोबत पायी आणि मोटरसायकलवर फिरलो आहे. त्या योद्ध्याचं काय जीवन आहे मी स्वतः पाहिलंय. समाजाला आरक्षण मिळावं ही मागणी काल परवाची नाही, या मागणीला जवळपास पंचेचाळीस वर्ष पूर्ण होत आहे. एकोणावीसशे ऐंशीच्या अगोदरची मागणी मराठा समाजाची. मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरिता मराठा समाजाचे आमदार कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी तेवीस मार्च एकोणावीसशे ब्याऐंशी साली या समाजातल्या लेकरांना आरक्षण मिळावं यासाठी आत्महत्या केली, शपथ घेतली.
तत्कालीन सरकारला विनंती केली, सरकार माईबाप, माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांना आरक्षणाची गरज आहे, माझ्या तळागाळातील मराठ्यांना आरक्षण मिळवून आपण द्यावं, आणि जर आमची विनंती मान्य केली नाही तर अण्णासाहेब पाटील उद्याचा सूर्य सुद्धा पाहणार नाही. एक दिवसाची मुदत अण्णासाहेब पाटलांनी दिली. दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय झाला आणि आरक्षण मिळालं नाही म्हणून अण्णासाहेब पाटील नावाच्या मराठ्याच्या आमदारानं, मराठ्याच्या दैवतानं स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. हे मराठा आरक्षणासाठीचं पहिलं बलिदान होतं बांधवांनो. याच बलिदानानं आरक्षणाच्या खऱ्या क्रांतीला सुरुवात झाली. कित्येक वर्ष गेली, पण अण्णासाहेब पाटलासारखा समाजाची बाजू घेणारा, समाजासाठी न्याय मागणारा एकही आमदार मराठ्याच्या पोटी जन्माला नाही. अण्णासाहेब पाटलाच्या बलिदानानंतर जेवढे मराठ्याच्या घराण्यात आमदार, खासदार, पुढारी जन्माला आले ते फक्त स्वतःचे पोट भरणारी जन्माला आले आणि अनेक वर्ष आरक्षणाचा मुद्दा मागे पडला. स्वर्गीय विनायक मेटे साहेबांनी आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत केला. छावा संघटनेच्या माध्यमातून स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलांनी समाजाच्या आरक्षणासाठी हयातभर काम केलं. देवीदासजी वडजे सरांनी, संजयजी सावंत सरांनी, अनेक योद्ध्यांनी आरक्षणासाठी काम केलं. यापैकी एकही व्यक्ती, एकही महात्मा आज हयात नाही. पूर्ण आयुष्य खर्ची घातलं, पण ते हयात असताना आमच्या मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही आणि अनेकांचे त्या ठिकाणी आयुष्य आरक्षणाच्या चळवळीमध्ये गेले. अनेक वर्ष आरक्षणाच्या मुद्द्यावरती विरजण पडत गेलं. आणि याच शिवछत्रपतीच्या महाराष्ट्रात अहिल्यानगर जिल्ह्याच्या कर्जत तालुक्यातील कोपर्डी या ठिकाणी एक दुर्दैवी घटना घडली. श्रद्धा बबनराव सुद्रिक नावाच्या मराठा समाजाच्या चिमुकल्या ताईवरती काही नराधमांनी अन्याय, अत्याचार आणि बलात्कार करून तिची निर्घृणपणे हत्या केली आणि त्या हत्येच्या निषेधार्थ महाराष्ट्रातला सबंध मराठा प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एकवटला. त्या घटनेचा निषेध करण्याकरिता प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी मोर्चे निघाले. त्या मोर्चाला नाव होतं मराठा क्रांती मूक मोर्चा. मूक मोर्चा का होता?
तर समाजातील ताईची निर्घृण हत्या झाली. निषेध करण्याकरिता आम्ही मूक मोर्चा काढला. लाखो मराठे प्रत्येक जिल्ह्याच्या मूक मोर्चात एकत्र आले. मूक मोर्चाच्या अनेक मागण्या, प्रमुख दोन मागण्या, मराठा समाजाच्या ताईवरती अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं. दोन मागण्या. अठ्ठावन्न मूक मोर्चे निघाले, पण मराठा आरक्षणाचा प्रश्न तत्कालीन सरकारनं मार्गी लावला नाही. कोपर्डीतील श्रद्धाताईवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा दिली नाही. अखेर कोपर्डीतल्या ताईवर बलात्कारणार बलात्कार करणाऱ्या आरोपीला शिक्षा देण्याची लाज तत्कालीन सरकारला वाटली नाही. अखेर त्या बलात्कार्यालाच लाज वाटली आणि जेलमध्ये त्यातल्या एका बलात्कार्यानं स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली. अरे बलात्कार्याला लाज वाटते, पण गृहमंत्र्याला आणि सरकारला लाज वाटत नाही. यासारखं अभागी सरकार जगात कुठं नसेल. मूक मोर्चे थंड झाले आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी निघाले मराठा क्रांती ठोक मोर्चा नावानं मोर्चे. ठोक मोर्चा हा नावाला ठोक मोर्चा होता. ठोक मोर्चात मराठ्यांच्या कोणत्याही पोरानं हातात काठी घेतली नाही, मराठ्यांच्या कोणत्याही पोरानं हातात दगड घेतला नाही. शांततेच्या मार्गानं ठोक मोर्चे निघाले, त्याच मागण्या घेऊन, पण तरी समाजाला न्याय मिळाला नाही. अरे लाखोच्या संख्येनं, कोट्यावधीच्या संख्येनं महाराष्ट्रातील मराठे आपल्या न्याय हक्कासाठी एकत्र आले, पण या मराठ्यांनी कधी घटनेच्या तत्वाचं उल्लंघन केलं नाही. संवैधानिक मार्गाने त्या ठिकाणी आंदोलन केली आणि मराठ्यांच्या आंदोलनामधला शिस्तबद्धपणा संपूर्ण जगानं पाहिला. अरे कोट्यावधी मराठ्यांच्या, लाखो मराठ्यांच्या गर्दीमधून अँब्युलन्स गाडी एका मिनिटात बाहेर पडत होती. हे मराठ्यांचे संस्कार संपूर्ण देशानं त्यावेळी पाहिले. मराठा समाज हा कायम संवैधानिक मार्गाने आंदोलन करत आला, संवैधानिक मार्गाने उपोषण करत आला. कारण भारताची राज्यघटना लिहिताना, आमच्या घटनेची निर्मिती करताना आमच्या बाबासाहेबांना आमची घटना लिहिताना सांगितलं की भारताची राज्यघटना लिहिताना मला फारसे कष्ट पडले नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवरायांचं स्वराज्य होतं शिवरायांचा आदर्श घेऊन निर्माण झालेली घटना, संविधान, त्याचा आदर्श आणि त्याच्या मूलभूत तत्वाचं पालन करून आमचा समाज त्या ठिकाणी आंदोलन करत होता, पण आम्हाला न्याय मिळाला नाही. लाखोचे मोर्चे त्या ठिकाणी मातीत मिसळवण्याचं काम तत्कालीन पुढाऱ्यांनी केलंय. मग मराठ्यांची लेकरं दुःखी झाली. चांगली गुणवत्ता आमच्यामध्ये असून सुद्धा, चांगले मार्क्स आम्हाला पडून सुद्धा, फक्त आरक्षणाअभावी जर आम्हाला नोकरी लागत नसेल ना, आणि या देशात जर गुणवत्तेला महत्व नसेल ना, तर जिवंत राहून फायदा तरी काय, असा विचार करून उद्विग्न अवस्थेतून मराठ्यांच्या तरण्या बांड पोरांनी आरक्षणाकरिता आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं. काकासाहेब शिंदे नावाचा आमचा गंगापूर तालुक्यातला तरुण गोदापात्रामध्ये उडी घेऊन आरक्षणासाठी आत्महत्या करतोय. कुणी तरुण रेल्वे पटरीवरती झोपून स्वतःचा जीव रेल्वे खाली देतोय. अरे मराठा समाजाची वीस एकवीस वर्षाची ताई बापाच्या नावानं चिठ्ठी लिहून आरक्षणाच्या अभावामुळे गळफास घेऊन आत्महत्या करते. आरक्षणाअभावी आम्हाला जर नोकरी लागत नसेल, या देशात जर आमच्या गुणवत्तेला काही महत्व नसेल, तर जिवंत राहून फायदा तरी काय. मराठा क्रांती मोर्चाच्या नंतर बेचाळीस त्रेचाळीस मराठा तरुण तरुणीनं या समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आत्महत्या केली. लाखोच्या संख्येनं आम्ही एकत्र येऊन सरकार आम्हाला न्याय द्यायला अपेक्षा होती, दिला नाही. कमीत कमी गोरगरीब मराठ्यांच्या घरातली लेकरं आत्महत्या करतायत, आमची लेकरं मरतायत, हे दुःख तरी सरकार जाणून घेऊन आमच्या आरक्षणाच्या मागणीकडे त्या ठिकाणी लक्ष देईल अशी अपेक्षा होती, तरी सरकारनं लक्ष दिलं नाही. मराठ्यांचे पोरांच्या आत्महत्येचं सत्र सुरू आहे. अनेक दिवस गेले. काही समन्वयक त्या मोर्चातून तयार झाले, काहींनी आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न केला. अनेक दिवस त्यावरती विरजन पडलं आणि दिवस उजाडला. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस येणाऱ्या एकोणतीस तारखेला एक वर्ष पूर्ण होत आहे. अठ्ठावीस ऑगस्टला माझ्या व्हॉट्सअपला एक मेसेज आला संघर्ष योद्धा जरांगे पाटलांचा, की उद्याच्या होणाऱ्या आंदोलनाकरिता शहागडच्या पैठण फाट्यावर सगळ्या समाज बांधवांना घेऊन या, आपला जन आक्रोश मेळावा आहे. जरांगे पाटील नेहमीच बोलावतात म्हणून नेहमीच आम्ही जायचं असं ठरलेलं. निघालो आणि जरांगे पाटलांनी कमाल केली. एका साध्या व्हॉट्सअप मेसेज वरती, जरांगे पाटील नावाच्या मराठ्याच्या एका मेसेज वरती लाखो मराठे पैठणच्या त्या शहागडच्या पैठण फाट्यावर जमले आणि प्रचंड लोकसंख्येच्या उपस्थितीमध्ये मराठ्यांचा आरक्षणाचा जन आक्रोश मेळावा झाला. सहज नियोजन झालं. कुणी साऊंड सिस्टम दिली हे जरांगे पाटलांना माहित नाही, कुणी स्टेज तयार केला माहित नाही. आणि जरांगे पाटलांनी त्या दिवशी जे भाषण केलं त्याच भाषणातून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीनं सुरुवात, या मागणीला जोर एकोणतीस ऑगस्ट पासून धरला. त्या भाषणात जरांगे पाटील भरपूर काही बोलले, पण दोन वाक्य सगळ्या मराठ्यांच्या काळजामध्ये घर करून गेली आणि सगळ्या मराठ्यांच्या काळजाला पाझर फोडून गेली. दोन वाक्य जरांगे पाटलांनी सांगितले. पहिलं वाक्य होतं की मराठा समाजाला कुणबी प्रवर्गातून आरक्षण दिल्याशिवाय, मिळवून दिल्याशिवाय हा मनोज जरांगे माघारी हटणार नाही. आणि दुसरं वाक्य होतं, आता माघार घेत नाही, येतानाच बायकोला सांगून आलो आहे, आलो तर तुझा आणि गेलो तर समाजाचा, कुंकू पुसून तयार राहा. या वाक्यानं टाळ्याचा प्रचंड कडकडाट झाला. मराठ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. स्वतःच्या संसाराकडे दुर्लक्ष करून हा मराठ्यांचा योद्धा समाजासाठी लढण्याची शपथ घेतोय. सभा झाली, सगळे मराठे आपापल्या घरी गेले माझ्यासहित. आणि जरांगे पाटलांना फोनच लावणार, कुठं गेले पाटील, तर टीव्हीवर बातमी आली, जरांगे पाटील घरी गेले नाही तर सराटी अंतरवालीला उपोषणाला जाऊन बसले. प्रत्येकाला एक दिवस घराबाहेर गेलं तर घरी जावंसं वाटतं, मुलाबाळांना भेटावंसं वाटतं, पण हा योद्धा त्या ठिकाणी सराटी अंतरवालीत जाऊन उपोषणाकरता बसले. पण दरवेळच्या उपोषणाकरता या उपोषणाकरिता लोकांचा वाढणारा पाठिंबा बघितला आणि उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी सरकारच्या पायाखालची माती सरकली. मध्यरात्री दोन वाजेला पोलिसांचा फौज फाटा सराटी अंतरवालीत आला.
आपण उपोषण थांबवावं, आपण उपोषण करू नये, आपण प्रशासनाला वेठीस धरू नये, अशी विनंती प्रशासनाने केली. जरांगे पाटलांनी सांगितले, माझा जीव जरी गेला ना तरी आरक्षण मिळवल्याशिवाय इथून उठणार नाही. पोलीस प्रशासन माघारी गेलं. तिसरा दिवस उजाडला. संध्याकाळी तीन साडेतीन वाजेच्या वेळेला अंबडकडून सराटी अंतरवालीकडे पोलिसांचा फौज फाटा रवाना झाला. नेमकं मी घरी पोहोचलो, पोलिसांच्या गाड्या निघाल्या. तत्काळ बातमी सराटी अंतरवालीत पोहोचली. एवढ्या गाड्या पोलिसांच्या येत आहेत ना, त्या अर्थी हे पोलीस काहीतरी वेगळा कट रचतायत. सराटी अंतरवालीत वाऱ्यासारखी बातमी पसरली. जरांगे पाटलांना उचलण्याचा डाव सराटी अंतरवालीच्या उपस्थित मराठ्यांच्या लक्षात आला आणि स्टेजवर जरांगे पाटील सोबत माता मावल्या बसलेले आहे, सगळ्यांच्या लक्षात आलं. आणि पोलीस येण्याच्या अगोदर त्या गदारोळामध्ये ज्यावेळी त्या ठिकाणी गदारोळ झाला, पोलीस आले, जरांगे पाटलांच्या त्या उपोषणाच्या ठिकाणी लाठी हल्ला झाला. नुसता लाठी हल्ला नाही, नुसता लाठी हल्ला म्हणूनच ते महाराष्ट्रात गाजवलं. नुसता लाठी हल्ला झाला नाही तर पोलिसांनी गोळीबार त्या ठिकाणी सराटी अंतरवालीत केला. पण पोलिसांनी मराठ्यांचा जिगरबाजपणा पाहिला. छातीत गोळ्या झेलून सुद्धा, छातीत गोळ्या घेऊन सुद्धा जे पोर माघारी हटत नव्हते ना, ते मर्द मराठ्याचे तरणे बांड मावळे सराटी अंतरवालीत होते. लाठी हल्ला झाला, गदारोळ झाला, जरांगे पाटलांना अटक होणार, जरांगे पाटलांना उचलणार कळालं. तेवढ्या गदारोळात स्टेजवरच्या महिला मंडळीने युक्ती केली, जरांगे पाटलाला शेजारच्या घरात पाठवलं आणि जरांगे पाटलाच्या जागी दुसराच पठ्ठ्या झोपवला. त्याचं नाव होतं विजय झांजे. ऐका बरं का, विजय झांजे. आता हा इतिहास सांगतो, या इतिहासाला फक्त अकरा महिने बारा महिने पूर्ण होतात. आता अकरा महिने पूर्ण झाले. आता हे नुसतं सांगायचं आणि ऐकायचंय, इथून पुढे हे तुम्हाला इतिहासाच्या पुस्तकात वाचायला मिळणार. माता माऊल्यांनी पाटलाला बाजूला पाठवलं, विजय झांजेला झोपवलं, अंगावर भगवी शाल टाकली. पोलिसांचा एकच डाव जरांगे पाटलांना उचलायचं, त्यांनी उचललं. आपला डाव साधला म्हणून गाडी टाकून घेऊन गेले वडीगोद्री फाट्यावर. आणि तिथं जाऊन पाहते, अंगावरची शाल काढली. जरांगे पाटील तर एवढे शांत नाही, शाल काढली, विजय झांजे नावाचा पठ्ठ्या निघाला. असं करू लागला. नंतर पोलिसांच्या पायाखालची माती सरकली आणि पोलिसांच्या लक्षात आलं की हे जरांगे पाटील नाही, हे दुसराच कुणीतरी पठ्ठ्या आहे. दाढी बिढी ठेवली होती त्यांना, मग पोलिसांना आम्ही सांगतो, साहेब साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांचं हुबेहूब रूप घेऊन शिवा काशीद नावाचा महाराजांचा मावळा सिद्धी जोहरच्या छावणीत घुसला होता आणि गनिमी कावा केला होता. आमच्या स्टेजवर बसलेल्या मराठ्यांच्या माता मावल्यानं केलेला जो कावा आहे तो साडेतीनशे वर्षापूर्वीचा शिवछत्रपतींचा गनिमी कावा चांगल्या चांगल्यांना ओळखता आला नाही, तुम्हाला काय ओळखता येणार. जरांगे पाटील त्या ठिकाणी उपोषणस्थळी पुन्हा आले. लाठी हल्ल्यानं संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन गाजलं. ज्या लोकांना सराटी अंतरवाली माहित नाही, ज्या लोकांना जरांगे पाटील माहित नाही, त्यांच्यापर्यंत जरांगे पाटील पोहोचले आणि लाखो मराठ्यांची गर्दी सराटी अंतरवालीकडे झाली. ज्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सप्ताहाची सांगता करून मी अंतरवालीला गेलो, अंतरवालीत पाटलांना भेटण्याकरता गेलो, दोन किलोमीटर पर्यंत गाड्याची रांग लागली होती. जिथं गाडी उभा केली, गाडीतून उतरलो आणि गर्दीतून चालू लागलो आणि विचार आला की आपण सराटी अंतरवालीत नाही आलो, आपण पंढरपुरात आलो की काय असं चित्र सराटी अंतरवालीत निर्माण झालं होतं. सराटी अंतरवाली मराठ्यांचं पंढरपूर बनली होती आणि मनोज जरांगे पाटील मराठ्यांचं दैवत पांडुरंग बनले होते. लाखो मराठे सराटी अंतरवालीत येत आहेत. सरकारनं आश्वासन दिलं, उपोषण सोडलं, मुदत मागितली, मुदतीत आरक्षण दिलं नाही, पुन्हा उपोषण केलं आणि एका वर्षामध्ये आत्ता परवा सोडलेलं उपोषण हे पाचवं उपोषण होतं. आतापर्यंत जरांगे पाटलांनी सदतीस उपोषणं केली. किती? सदतीस उपोषणं केली. अनेक उपोषणाचा मी साक्षीदार आहे. त्या माणसासारखा प्रामाणिक माणूस मी पाहिलाच नाही. त्या माणसासारखं एक वाक्य बोलून जाईल. आज मी सामाजिक कीर्तन करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य मला आठवलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, हवं तर मी कोट्यावधी रुपयाच्या पैशाचा ढीग गोळा करू शकलो असतो. ऐका, हवं तर मी कोट्यावधी रुपयाच्या पैशाचा ढीग गोळा करू शकलो असतो, सुंदर नर्तकीला माझ्या पाठीमागं घेऊन फिरलो असतो, हवं तर मी हिरे माणिक मोती यांच्या बिछाण्यावर झोपू शकलो असतो, पण एवढं सगळं करताना मी माझ्या समाजाला कधीच वाचवू शकलो नसतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे वाक्य जरांगे पाटलाच्या कर्तृत्वाशी जुळतं मिळत आहे. या माणसानं जीवनात कशाची अपेक्षा केली नाही, फक्त समाजाला न्याय देणं. पाटलाने अनेक उपोषणं केली, खोटी आश्वासनं दिली, त्या ठिकाणी अनेक पत्रकार परिषदा झाल्या. एक उपमुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री संयुक्तरित्या पत्रकार परिषद घेत आहेत. जरांगे पाटलांना त्यांनी वेळ दिली आणि वेळ ज्या दिवशी जरांगे पाटलांनी सरकारला धारेवर धरलं त्यानंतर महाराष्ट्रातले तीन मुख्य नेते, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, या तिघा जणांनी एकत्र मिळून आरक्षणाच्या संदर्भात भूमिका मांडायला पुढे आले. आता पुढचं ऐका, तिघा जण त्या ठिकाणी मीडियावरती आले. तिघ कोण होते ऐका. ठाण्याचे दाढीवाले शिंदे काका, कळतंय ना, ठाण्याचे दाढीवाले शिंदे काका, बारामतीचे चकाचक दाढी करून आलेले अजित दादा आणि तिसरे नागपूरचे देवेंद्र मामा. मी तिथं असतो तर म्हणता आलं असतं, नाहीतर मी तुमच्यापेक्षा पुढचा आहे. काका, दादा, मामा हे तिघ एकत्र आले मीडियाच्या पुढे आरक्षणाची भूमिका मांडायला. ते तर भूमिका लबाडकीनच मांडणार होते, सगळ्यांना माहिती आहे. पण जातानीच बोलू लागले आणि जाता जाता तो त्या ठिकाणी कॅमेरा ऑन होता, माईक ऑन होता. तेवढ्यात ठाण्याचे काका काय म्हणाले, आपलं काय बोलून मोकळं व्हायचं आणि बोला बोला विसरले काय, मराठ्यांना विसरायचं नसतं, आपलं काय बोलून मोकळं व्हायचं आणि निघून जायचं. त्या दादा म्हणले माईक चालू आहे आणि लगेच मामा म्हटले यस यस माईक चालू आहे आणि बोलून मोकळं व्हायचं. दादा काका मामाची तिघाचे तीन शब्द रेकॉर्ड झाले आणि क्षणार्धात महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठ्याच्या मोबाईलमध्ये गेले. आणि त्याच दिवशी राज्याचे मुख्यमंत्री सराटी अंतरवालीला येणार. वेळ ठरली संध्याकाळी पाच वाजेची. बातमी आली पंधरा मिनिटात मुख्यमंत्री येणार. येण्याची वेळ झाली आणि अचानक टीव्हीला बातमी आली, मुख्यमंत्री साहेबांचा दौरा अचानक रद्द. कसं काय मुख्यमंत्र्यांचा दौरा अचानक रद्द असं कधी होत नाही. आणि नंतर त्याचा विचार विनिमय केल्याच्या नंतर लक्षात आलं, त्या एका वाक्यावरून राज्याच्या मुख्यमंत्र्याला कळालं आपलं वाक्य मराठ्यांच्या मोबाईलमध्ये पोहोचलं. एका वाक्यानं दहशत तयार झाली मराठ्यांनो, की मराठ्यांची दहशत साधी नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्याला पाय लावून माघारी पळावं लागलं की आपली ताकद आहे, आपल्याला विसरून चालणार नाही. त्यानंतर जरांगे पाटलांना अनेक वेळा शब्द दिले, त्यानंतर जरांगे पाटलांचा शब्द पाळला नाही. सरकारला वाटलं जरांगे पाटलाच्या आंदोलनावरती लाठी हल्ला आपण केला, लाठी हल्ला केला, आंदोलन मोडायला, आंदोलन मोडलं नाही, वाढलं, एक हजार पटीनं पेटलं. सरकारला वाटलं आपण करायला गेलो, गणपतीन झाला मारुती. सरकारनं दुसरा पर्याय वापरला, जाती जातीत भांडणं लावण्याचा.
जाती जातीत भांडणं लावायला काही कुत्रे सरकारनं महाराष्ट्रात पाठवले. मी कोणत्याही कुत्र्याचं नाव होता होईपर्यंत घेत नाही, कारण कीर्तनाच्या व्यासपीठावर त्यांचं नाव घ्यावं एवढी त्यांची लायकी नाही. अनेक कुत्रे पाठवले जाती जातीत भांडणं लावायला. त्यांना ना त्यांच्या समाजाशी घेणं देणं, ना मराठा समाजाशी घेणं देणं. जाती जातीत भांडणं लावण्याकरता अनेक कुत्रे पाठवले. पण महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीचे लोक एवढे हुशार आहे, अठरा पगड जातीच्या लोकांनी ठरवलं की मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटलाची भूमिका योग्य आहे, रास्त आहे. अठरा पगड जातीच्या लोकांनी जरांगे पाटलाच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. म्हणून तर चौदा ऑक्टोबरच्या मराठ्यांच्या विराट सभेत सगळ्यात जास्त जमिनी जर कुणाच्या होत्या सभेला तर धनगर समाजाच्या होत्या. मराठ्याच्या विराट सभेत मुसलमानाचे पोरं पाणी वाटप करत होते. मराठ्याच्या विराट सभेमध्ये बौद्ध समाजाचे पोरं नाश्ता वाटप करत होते. सगळ्या जातीचे लोक जरांगे पाटलाला पाठिंबा देण्याकरता पुढे आले. सरकारला कळालं आणि जाती जातीत भांडणं लावण्याचा सरकारचा दुसरा पर्याय सुद्धा फसला. पण सरकार लय खतरनाक आहे. हो, लय खतरनाक. सरकारला वाटलं जाती जातीत भांडणं लावण्याकरता कुत्रे पाठवले, काय मेळ बसला नाही. कुत्रे पाठवून जर मेळ बसत नसेल तर मग सरकारनं पुढचा डेंजर पर्याय वापरला, कुत्राच पाठवला, पण पिसाळ्याला पाठवला. पिसाळ्याला काही बोलण्याची पद्धत असते. पिसाळ्याला कुत्रा पडतो, वर पाहतो खाली बोलतो. ते वकील काय नाव त्याचं, हेकना, कायम समाजाच्या विरोधात भुंकण्याचं काम. एखादा समाज आपल्या न्याय हक्कासाठी नैतिकतेनं संवैधानिक मार्गाने आंदोलन करतोय, त्यांना न्याय द्यायचा की नाही न्याय देवता ठरवेल. पण एखाद्या अशा वकिलानं कुठल्या समाजाच्या विरोधात बोलणं योग्य नाही. कायम मराठा समाजाच्या आणि जरांगे पाटलाच्या विरोधात भूमिका घेण्याचं काम. आणि बोलतो कसा, भेटत नाही रे मराठ्यांना आरक्षण. अरे तुला लखवा झाला का पॅरेलाइज झाला भाऊ? विनाकारण गुणरत्न सदावर्ते नावाचा हरामखोर वकील मराठा समाजाच्या आणि जरांगे पाटलाच्या विरोधात भुंकण्याचं काम करतो. तो सदावर्ते काय साधा माणूस नाही, डेंजर आहे महाराज, डेंजर. नाद नाही करायचा त्या सदावर्तेचा, असा नाद नाही करायचा, त्याच्यासारखा गॉगल कुठंच भेटत नाही, एडिटिंग करून घ्यावा लागतो. आणि सदावर्ते एवढा बुद्धिमान प्राणी आहे, त्याचा असा गैरसमज आहे की गाढविणीचं दूध पिलं की माणसाला बुद्धी येते.
त्यानं घरी एक गाढवीण पाळलेली आहे आणि ते दररोज गाढविणीचं दूध पितो. असं ज्यावेळी मी सर्वप्रथम कीर्तनात म्हणालो त्यावेळी माझा प्रश्न मीडियानं त्याला मुलाखतीत विचारला की तुम्ही गाढविणीचं दूध पिता, यात तथ्य काय, खरं काय, खोटं काय? त्यानं सांगितलं नाही, आता नाही, नांदेडला होतो तेव्हा पित होतो. हा, नांदेडला होतो तेव्हा पित होतो. माझ्यावर टीका करणाऱ्याला गाढविणीच्या दुधाचं काय महत्व कळणार? ते पाच हजार रुपये लिटर आहे. म्हणजे पहिला गाढवीण पाळून पित होता आणि आता विक.